थंडीच्या दिवसात बाजारामध्ये ताजे कोवळे असे मटार यायला लागतात, तेव्हा आवर्जून करायलाच हवा असा पदार्थ म्हणजे मटार करंजी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर अशी पारंपरिक ओल्या नारळाच्या वाटणातली खुसखुशीत अशी मटार करंजी जर का असेल तर तुम्ही सामोसा कचोरीसुद्धा विसरून जाल, इतकी ती छान लागते. याकरता पहिल्यांदा पारीचं जे पीठ आहे ते आपण मळून घेऊयात. तर या ठिकाणी 1 कप मैदा घेतलेला आहे, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता 1 टेबलस्पून अर्थात 1 मोठा चमचा असा बारीक रवा याच्यामध्ये घालायचा, ज्यामुळं पारी जी आहे ती अजून छान कुरकुरीत व्हायला मदत होते. आता या पारीला छानसा स्वाद येण्यासाठी आपण याच्यामध्ये ओवा घालतोय. तर नेहमीचा आपला पाव चमचा किंवा अर्धा टीस्पून ओवा याच्यामध्ये घातला. सगळं असं छान मिक्स करून घ्या. यानंतर आपण पारीला कुरकुरीतपणा येण्यासाठी याच्यामध्ये मोहन घालतोय. तर 1 टेबलस्पून अर्थात 1 मोठा चमचा पातळ केलेलं साजूक तूप मोजून घ्यायचं. त्यानंतर तूप जे आहे ते कढल्यामध्ये चांगलं तापवून घ्यायचं आणि मग हे कढत तुपाचं मोहन जे आहे ते पिठामध्ये घातलं. जर का तुम्ही नेहमीच्या चमच्यानं मोजून घेत असाल, तो चमचा छोटा असेल तर 2 चमचे तरी पातळ केलेलं साजूक तूप हवं. आता हे तूप जे आहे ते पिठाला चांगलं एकसारखं लावून घ्यायचं. सुरुवातीला तूप गरम असतं त्यामुळं चमच्यानं असं मिक्स करून घ्या. त्यानंतर थोडंसं थंड झालं की हातानं चोळून एकसारखं हे असं पिठाला लावून घ्यायचं. पिठामध्ये तुपाच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत, इतपत असं चांगलं चोळून घ्या. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून याचं जे पीठ आहे ते मळून घ्यायचं. आता मैदा भिजवताना पाणी जे आहे ते नेहमीच कमी लागतं, खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून पीठ जे आहे ते भिजवून घ्या. पीठ अगदी घट्टही नको आहे आणि खूप लूज किंवा सैलसरही नको आहे. हे बघा, याप्रमाणे हे असं पीठ भिजवून घेतलंय. खूप घट्टही नाही आहे, अगदी सैलसरही नाही आहे, लाटता येईल असं हे पीठ आहे. आता झाकून हे जे पीठ आहे ते थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे मग यातला रवा जो आहे तो चांगला भिजतो. 20 मिनिटं हे झाकून ठेवून दिलं, तोपर्यंत आपण सारण करून घेऊ. याकरता 1 कप ताजा कोवळा असा मटार घ्यायचा आहे. सुरुवातीला बाजारामध्ये जो मटार येतो तो अगदी कोवळा असतो, त्याची करंजी खूप छान होते. त्यानंतर अर्धी वाटी किंवा 1/3 कप असा खोवलेला ओला नारळ आहे. नारळ खोवून घेऊ शकता किंवा नारळाचे काप करून मिक्सरवर फिरवून घ्या. एक छोटा कांदा चिरून घेतला आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट आहे. 4-5 पाकळ्या लसूण, एखादा इंच आलं आणि भरपूरशी हिरवी मिरची घालून ती अशी वाटून घेतली आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा गरम मसाला पावडर आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे.
आता मटारचे दाणे वाफवून घ्यायचे, म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये मटार घालायचा. थोडंसं मीठ याच्यामध्ये घालायचं. मटारचे दाणे वाफले की त्यांचा जो रंग आहे तो बदलतो. मटारचे दाणे वर पाण्यावर असे तरंगायला लागतात. मटार थोडेसे मऊ झाले की लगेच पाण्यातून निथळून घ्यायचं. आणि याप्रमाणे हा मटार जो आहे तो असा वाफवून घेतला आहे. आता हे मटारचे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. यातला थोडा मटार जो आहे तो तसाच अख्खा बाजूला ठेवला आहे आणि बाकीचा मटार मिक्सरवर क्रश करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी पेस्ट करायची नाही आहे, एकदा दोनदा फिरवून हा असा क्रश करून घेतला. आता कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम केलं आहे. पहिल्यांदा याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा थोडासा गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. लगेच याच्यामध्ये आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घातली. आलं लसणाची पेस्ट परतून घ्यायची. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी पाव चमचा हळद घातली. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे घातलेले आहेत. करंजी खाताना अधूनमधून काजूचा तुकडा दाताखाली आला की अगदी छान लागतो. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली आहे. सगळं छान असं परतून घ्या. आता वाफवलेले मटार जे आपण बाजूला काढले होते ते याच्यामध्ये घातले. मटार असा तेलावर मसाल्यांसोबत परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये क्रश केलेले जे मटार होते ते घातले. मसाल्यांसोबत तेलावर सगळं असं छान परतून घ्यायचं. हे बघा, साहित्य जे ते असं छान मिळून आलं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये खोवलेला ओला नारळ घातला. ओला नारळ घातल्यामुळे खूप छान वेगळी पारंपरिक अशी चव या सारणाला येते. भरपूर नारळ घातलेला आहे. हे बघा, सगळं असं छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाच्या आंबटपणाला बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घातली. लिंबू आणि साखर चटपटीत चव येण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं आठवणीनं घाला. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे बेदाणेसुद्धा घातले आहेत. करंजी खाताना आंबट गोड चवीचे रसरशीत असे बेदाणे दाताखाली आले की छान लागतात. सगळं एकदा मिक्स करून घेतलं, गॅस बंद केला आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची. हे बघा, सगळं असं छान मिळून आलंय. सारण जे ते खूप ओलसर नको. आता करंजी करण्यापूर्वी सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. करंजी करताना पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि मग याची पेढ्याएवढी लाटी घेतली आहे. याला हे असं छान पातळसर असं लाटून घ्यायचं. शक्य तितके पातळ लाटायचं, कारण काय होतं, मैदा जो आहे तो हळूहळू जवळ यायला लागतो, त्याच्यामुळं आपोआपच पारीची ती जाड व्हायला लागते. चांगली पातळ अशी पारी लाटून घेतली म्हणजे मग करंजीसुद्धा छान कुरकुरीत होते आणि पारी पातळ असेल तर खायलाही छान लागते.
त्याच्यामुळं अगदी सामोशाप्रमाणे जाड ठेवायचं नाही आहे, जमेल तितकं याला पातळ असं लाटून घ्या. करंजीच्या साच्याचा वापर करून ही जी करंजी आहे ती करणार आहे, म्हणजे छान एकसारख्या अशा करंज्या होतात. तर याच्यामध्ये ही पारी ठेवली. पारी लाटून घेताना ती साच्यापेक्षा थोडीशी मोठ्या आकाराची लाटून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी थोडंसं कॉर्नफ्लोअर घेतलं आहे अर्धा चमचा आणि त्याच्यामध्ये पाणी घालून हे असं पातळसर असं मिश्रण करून घेतलं आहे. एकदा हलवून घ्यायचं म्हणजे मग व्यवस्थित मिक्स होतं. कडा सील करताना या कॉर्नफ्लोअरच्या पाण्याचं फक्त एक बोट याच्यावर फिरवायचं, म्हणजे मग करंजी ती व्यवस्थित सील होते, तळताना ती सुटत नाही. आता याच्यामध्ये हे असं सारण भरलं, त्यानंतर दाबून साचा सील करायचा. याला असं घट्ट दाबून घ्या, म्हणजे मग तळताना करंजी जी आहे ती सुटत नाही, सगळ्या बाजूंनी व्यवस्थित सील होते. आता जादाचं जे पीठ आहे ते काढून टाकलं. हे बघा, याप्रमाणे आपली करंजी जी आहे ती तयार झाली. पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, पारी जमेल तितकी पातळ लाटून घ्यायची. साच्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची ही जी पारी आहे ती लाटून घेतली. त्यानंतर साच्यावर हे ठेवलं. भरपूरसं सारण याच्यामध्ये भरलं. सारण भरताना त्याच्यामध्ये कंजूशी करायची नाही, सारण जितकं भरपूर असेल तितकी करंजी खायला छान लागते. त्यानंतर जे कॉर्नफ्लोअरचं पाणी आपण तयार केलं होतं ते हलकं असं लावून घ्यायचं. खूप जास्तही लावायचं नाही, नाहीतर मग व्यवस्थित चिकटत नाही. हलकं बोट याच्यावर फिरवायचं आणि मग दाबून याला चांगलं सील करून घ्यायचं. जादाचं पीठ काढून टाकलं आणि अशी करंजी आपली तयार झाली. याप्रमाणे 3 ते 4 कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या करंज्या एकावेळी करून घ्यायच्या. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. करंज्या करून झाल्या की मग त्या तेलामध्ये सोडायच्या. मंद आचेवर याच्या करंज्या आहेत त्या तळून घ्या. करंज्या मंद आचेवरच तळायच्या आहेत, त्याच्यामुळं करंजी तळते आहे तोपर्यंत तुम्ही बाकीच्या करंजीसुद्धा लाटून सारण भरून तयार करून घेऊ शकता. एकावेळी मी 3 ते 4 करंजी करून घेतलेल्या आहेत. जर का तुम्ही सगळ्या करंज्या एकत्र तळून घेणार असाल तर मात्र त्या तुम्ही एखाद्या झाकणाच्या डब्यात भरून ठेवा किंवा सुती ओल्या कपड्यानं करंज्या झाकून ठेवा, म्हणजे मग त्या सुकणार नाहीत. करंजी कुरकुरीत होण्याचं सिक्रेट म्हणजे जमेल तितक्या मंद आचेवर तळायचं आहे. जेव्हा तुम्ही तिला तेलात सोडता तेव्हासुद्धा तेलाचं तापमान खूप जास्त असायला नको, हलकं गरम असं तेल असायला हवं. खूप तापलेलं तेल जर का असेल तर ती लगेच तळली जाते आणि मग ती आतून मऊ राहते. त्यामुळं सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवरच करंजी तळायची आहे. एकसारखं हिला खालीवर करत राहायचं, म्हणजे मग काय होतं, दोन्ही बाजूंनी व्यवस्थित एकसारखी तळली जाते. करंजीची बाजू पलटली नाही तर मग एकच बाजू जी आहे ती बलूनप्रमाणे वर फुगते. हे बघा, ही असं बाजू पलटत एकसारखं मंद आचेवर याला तळून घ्यायचं आहे.
तळताना सुद्धा याचा रंग छान खरपूस सोनेरी येईल इतपत याला तळून घ्यायचं. ज्याप्रमाणे सामोशाचं कचोरीचं वरचं आवरण असतं तसा रंग जो आहे तो या करंजीला आला पाहिजे. हे बघा, मंद आचेवर सोनेरी रंगावर करंजी जी आहे ती तळून घेतली. मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. आतमध्ये ओल्या नारळाचं सारण आहे, त्यामुळं कदाचित थोड्या वेळानंतर ती मऊ पडू शकते, त्यामुळं गरमागरम अशीच खायला घ्यायची. टोमॅटो केचपसोबत तुम्ही करंजी खाऊ शकता किंवा चिंचगुळाच्या आंबट गोड चटणीसोबतही अगदी छान लागते. योग्य मोहन घातलं, छान पातळसर असं लाटता आलं आणि मंद आचेवर तळलं की वरची जी पारी आहे ती खूप छान कुरकुरीत अशी होते. सारणाची चवसुद्धा आंबट तिखट हलकीशी गोड अशी असली की खायला करंजी खूप छान चटपटीत अशी लागते. एकूण 11 ते 12 करंजी जी आहेत त्या या प्रमाणामध्ये होतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. काही शंका असतील, काही प्रश्न असतील तेही कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.